शिवसेनेचे सिनियर लीडर कोठे साहेब, शहराचे जिल्हा प्रमुख शहराध्यक्ष सचिनजी बासरे, माझे मित्र आणि नगरसेवक हर्षवर्धन पालांडेजी, इथं उपस्थित स्वप्नील रोकडे, सुरेंद्र आढाव, बाळा परबजी, आमचे सिनियर कटारिया, आमच्या महिला अध्यक्ष कांचनताई, शिवसेनेचे सर्व परिषद आलेले सर्वांचे मी स्वागत करतो महाविकास आघाडीतर्फे. आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या काही दिवसांमध्ये फार मोठा गाजावाजा करून ही योजना सुरू करण्यात आली, पण आज प्रश्न आम्हाला असा पडला आहे की खरोखर लाडकी बहीण योजना सुरू करण्या अगोदर लाडकी बहीण सुरक्षित आहे का, लाडकी बहीण सक्षम आहे का, लाडकी बहीण स्वतःच्या पायावर उभी आहे का, हे जर सरकारने आज बघितलं असतं तर अशा घटना आज घडल्या नसत्या. आज आजही देखील आम्ही नऊ वर्षाच्या मुलीवर बलात्कार केलेला आहे, म्हणजे अजूनही या घटना थांबत नाही. आणि बदलापूरची जी घटना आहे ती तर मनाला मन म्हणजे इतकी भयानक घटना आहे की अशा नराधमांना चौकामध्ये फाशी दिली पाहिजे. कारण चार वर्षाच्या आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या गेल्या काही दिवसांपासून जो जिल्हा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, ज्या या Maharashtra चे मुख्यमंत्री आहेत आणि जे ठाणे जिल्ह्याचं नेतृत्व करतात, अनेक वर्षापासून करतात, अशा ठाणे जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून मुलींवर अत्याचार होऊन, बलात्कार होऊन खुनाच्या घटना घडलेल्या आहेत. आणि आता परवा जी घटना घडली बदलापूरमध्ये, ती तर इतकी किळसवाणी घटना आहे की अशा मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजना त्यांनी लागू केली, पण खरोखर लाडकी बहिणीला पैशाची गरज आहे का संरक्षणाची गरज आहे, का तिला तिच्या पायावर उभं करण्याची गरज आहे, का तिला सक्षम करण्याची गरज आहे? आता मुख्यमंत्र्यांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे. आज देखील अंबरनाथमध्ये एका नऊ वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, म्हणजे आज Maharashtra मध्ये कुठेही कायदा सुव्यवस्थेचा वचक राहिला नाही. गृह मंत्रालय पूर्णपणे निष्प्रभ आहे. ह्या शाळेमध्ये जी घटना झाली त्या शाळेचे पदाधिकारी हे भाजपचे पदाधिकारी आहेत आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्यांनी पूर्णतः ताकद लावली. परत शिंदे गटाचे जे शहर प्रमुख आहेत ते एका भै पत्रकार बहिणीला बोलतात की तू न्यूज करते, तुझ्यावर बलात्कार झाला का? म्हणजे ही कुठली मानसिकता आहे, हा कुठला सत्तेचा माज आहे, हा माज उतरवण्याची आता वेळ आली आहे. त्यामुळे कल्याणमध्ये महाविकास आघाडीतर्फे सर्वच शिवसेना उद्धव गट असतील, शिवसेना राष्ट्रवादी असेल, शरद पवार गट असेल किंवा काँग्रेस असेल, ह्या आमच्या आमच्या नेत्यांनी आम्हाला सर्वांना आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे उद्याचा हा बंद आम्ही करणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने सर्व व्यापारी संघटनेचा समावेश असेल, हॉटेल संघटना असतील, ज्वेलर असोसिएशन असेल, सर्व शाळा असतील आणि सर्व प्रवासी वाहतूक या बंदमध्ये सहभागी होणार आहेत. आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करणार आहोत, आम्हाला बंद संपूर्णपणे शांततेत पार पाडायचा आहे. आम्हाला याच्यामध्ये कुठलंही राजकारण करायचं नाही, पण काही समाजकंटक या बंदच्या आडून जर काही गा या बंदला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतील, याचा पूर्ण याची पूर्ण जबाबदारी महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाची असेल.
काय सांगाल, उद्या बंदचे हाल दिलेले आपण?
बदलापूर अंबरनाथमध्ये झालेल्या घाणेरड्या प्रकारामुळे सबंध Maharashtra च्या लोकांचा काळीज दुखवलेला आहे, देशातल्या लोकांचा काळीज दुखवलेला आहे आणि अशा घटना सरेआम अशा जिल्ह्यामध्ये होतात ज्याचं प्रशासन अतिशय दक्ष असलं पाहिजे, कारण तो मुख्यमंत्र्यांचा जिल्हा मा मानला जातो. ठाणे जिल्ह्यामध्ये सरेआम गर्द विक्री, जुगाराचे अड्डे, वेश्या व्यवसाय अशा पद्धतीने सगळीकडे चालू असताना अशा असल्यामुळे पोलिसांचा खाकी वर्दीचा धाक सामान्य नागरिकांमध्ये राहिलेला नाही, गुन्हेगारांमध्ये राहिलेला नाही, अशी आमची सर्वांची भावना आहे. म्हणून महाविकास आघाडीने घटले घडलेल्या घटनेचा तीव्र निषेध करण्यासंदर्भात ह्या देशातल्या सामान्य जनतेला त्याची लोकशाहीची ताकद काय हे दाखवून देण्याच्या दृष्टिकोनातून उद्याचा महाविकास आघाडीच्या वतीने Maharashtra बंदचं एक आवाहन केलेलं आहे. हे बंद दुपारी तीन वाजेपर्यंत असेल, त्याच्यामुळे तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते देखील असतील, स्थानिक स्तरावर त्याचे कार्यकर्ते देखील असतील. आणि आम्हाला अशी माहिती मिळते की आज संध्याकाळपासूनच कदाचित कदाचित आमच्यावर पाळतही ठेवली जाईल, कदाचित आम्हाला नजरकैदेतही ठेवलं जाईल, कदाचित बोलवलं देखील जाईल, परंतु हरकत नाही. हा बंद लोकांचा आहे, हा कुठल्या राजकीय पक्षाचा बंद नाही, हा Maharashtra च्या जनतेचा दबलेला आवाज हा बाहेर येण्यासाठीचा बंद आहे आणि त्याच्यासाठी पडेल ती किंमत देण्याची मोजण्याची आमची सर्वांची तयारी आहे.